नमस्कार मित्रमंडळी, Deepa's Kitchenमध्ये स्वागत आहे तुमच्या सर्वांचं. मी आज बनवणार आहे चिकन पनीर दम बिर्याणी. कशा पद्धतीनं करायचं ही मी रेसिपीमध्ये दाखवणार आहे मित्रांनो तुम्हाला. सगळ्यात आधी आपल्याला चिकन धुवून घ्यायचे, स्वच्छ चिकन धुवून घ्यायचे. त्यानंतर स्वच्छ धुवून घेतल्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकायची. अद्रक लसणाची पेस्ट टाकल्यानंतर मीठ जरा जास्त टाकायचं. त्यानंतर कांदा टाकायचा आहे. त्यानंतर टमाटा, मिरची, लिंबू घेतलेला आहे, लिंबू टाकायचं आहे. सगळं टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं ह्याच्यात पनीर टाकायचं आहे. पनीर टाकल्यानंतर सुहाना बिर्याणी मसाला आहे ती टाकायचे. त्यानंतर थोडीशी कस्तुरी मेथी टाकायची, थोडंसं टेस्टिंग मसाला टाकायचा आहे. त्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं चांगलं मिक्स करून एक पंधरा मिनटं मॅग्नेट होण्यासाठी ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं चांगलं ही होईल मॅग्नेटला ठेवल्यावर. त्यानंतर प्लेट झाकून एक पंधरा मिनटं ठेवायचं आहे मॅग्नेट होण्यासाठी. एक पातेलं घ्यायचं आहे, पातेल्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला खडा मसाला टाकायचा आहे, तेजपत्ता, दालचिनी, इलायची, लवंग, काळी मिरी आणि शाहीजिरा हे सगळं पाण्यात टाकायचे. पाण्यात टाकल्यानंतर पाण्याला थोडंसं उकळी येऊ द्यायचे. उकळी आल्यानंतर आपल्याला ह्याच्यात तांदूळ टाकायचे. त्यानंतर पाण्याला उकळी आल्यानंतर त्याच्यात तांदूळ टाकून द्यायचे. तर तांदूळ टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचे.
तांदूळ आपले ऐंशी टक्के आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचे, ऐंशी टक्केच तांदूळ शिजवून घ्यायचे. त्यानंतर गॅस बंद करायचे. त्यानंतर चाळणी घ्यायचे. चाळणी घेतल्यानंतर त्याच्यात तांदूळ चाळून घ्यायचे. चांगल्या प्रकारे पाणी चांगलं आम्हाला आपल्याला पाणी एका पातेल्यामध्ये ही क करून घ्यायचं. अशा प्रकारे पाणी अजिबात ह्याच्यात ठेवायचं नाही आहे. त्यानंतर एक कुकर घ्यायचे. कुकरमध्ये थोडंसं तेल टाकायचे. तेल टाकल्यानंतर जे आपण चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं होतं ते चिकन त्या कुकरमध्ये टाकायचे. त्यानंतर चांगलं खालीवर करून घ्यायचे. त्यानंतर मिक्स केल्यानंतर झाकण लावून एक शिट्टी होऊ द्यायची आहे कुकरला. एक शिट्टी झाल्यानंतर झाकण खोलायचे. झाकण खोलल्यानंतर ह्याच्यात आपल्याला तांदूळ टाकायचे. त्यानंतर थोडंसं फूड कलर टाकायचे. त्यानंतर थोडंसं कच्चं तेल टाकायचे साईडनं. तेल टाकल्यानंतर झाकण लावायचे. झाकण लावून बारीक गॅसवर वीस मिनटं दम दम झाल्यानंतर झाकण खोलायचे. अशा प्रकारे आपली चिकन पनीर बिर्याणी रेडी आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका, जेणेकरून मी जी व्हिडिओ टाकेल तुमच्यापर्यंत पोहोचेल. ह्याच्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
पाठवा मला किती पैसे.